कला माणसाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळी रंग भरत असते. कला ही माणसाला जगण्यासाठी प्रेरणा देत असते आणि या कलेमध्ये जर करता आयुष्य सुंदर बनवायचं असेल आणि या कलेमध्ये जर करता संगीत कला असेल तर बात ही कुछ और है. नमस्कार, मी नितीन नरवाडे आणि Namaste Nanded या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. संगीताची कंपोजिंग आणि संगीताला दिलेली धून आणि या माध्यमातून आपल्याला मिळत जाणारी वेगवेगळी गाणी आपण आज पाहतो, आपल्याला मिळत असतात. आणि आज सावित्रीमाई यांची जयंती आणि त्यानिमित्तानं आपण मराठवाड्यातल्या पहिल्या महिला संगीतकारांशी भेटणार आहोत. आपल्यासोबत आनंदी विकास मॅडम आहेत. मॅडम, खूप खूप स्वागत तुमचं या चर्चेमध्ये.
धन्यवाद.
खरं तर म्हणजे की तुम्ही लहानपणापासूनच या संगीताची आवड जोपासली आहे, तेव्हापासूनचा आणि आत्तापर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासाकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
या प्रवासाकडे पाहताना माणसाला शिडी चढता आली पाहिजे. पहिली पायरी जेव्हा आपण सुरू करतो चढायला तर आपलं ध्येय हे शेवटच्या पायरीपर्यंत पोचण्याचं असलं पाहिजे. आणि माझा प्रवास तसाच पहिल्या पायरीपासून शेवटच्या पायरीपर्यंत आत्ता चालू आहे. मी प्रत्येक पायरी एक टप्प्याटप्प्याने चढते आहे आणि तो टप्पा तुमच्यासमोर आहेच आहे प्रवासाचा, कारण तो प्रवास तुम्ही पाहिलाय म्हणून आज आपण इथे भेटतोय, प्रवासामुळेच भेटतोय. त्याच्यामुळे तो प्रवास वेगळा उलगडण्यापेक्षा टप्प्याटप्प्याने जेव्हा आपण चढत जातो आणि तो यशस्वी वाट जर आपल्याला सापडायची असेल तर मेहनत आणि मेहनत, रियाज, मेहनत, सातत्य, संयम या सगळ्या गोष्टी जर तुमच्याजवळ असतील तर आपली प्रत्येक पायरी सहज सुलभपणे आपण चढू शकतो आणि ध्येय गाठू शकतो.
करा. अगदी आपण पाहू शकतो म्हणजे की तुम्ही ज्या प्रकारे म्हणलात की आत्तापर्यंत आमची 500हून गाणी ही संगीतबद्ध झालेली आहेत, त्यांना धून असेल किंवा कंपोजिंग असेल, तर हे जे तुम्ही एवढी जी गाणी कंपोजिंग केली आहेत, संगीतबद्ध केलेली आहेत, एखादं यातलं आवडणारं म्हणजे एखादं असं कंपोजिंग केलेलं गाणं असेल ते कोणतं आहे आणि त्यावेळी नेमकं तुम्हाला काय वाटलं?
हो, हां, बरोबर बरोबर. हा, ही एक मला ना हे आता मी कित्येक चॅनलच्या दरम्यान जेव्हा बोलते किंवा तर त्या दरम्यान मला एक वाटतं की तुमचं आवडतं गाणं कोणतं आहे हे मी कसं सांगू शकणार, कारण जेव्हा आपण ती निर्मिती करतो तर ते तेव्हा एक आपलं लेकरू येते. आई कोणत्याच लेकराला, प्रत्येक लेकरू तिला तेवढंच सारखं आवडत असतं आणि आपण केलेलं एक सृजन आहे, हे निर्माण केलेलं सृजन आहे, तर त्याच्यामुळे त्या सृजनाला आवड निवड काही नाही, प्रत्येक गाणं त्याच तोडीने तिला आवडत असतं आणि मलाही माझी प्रत्येक गाणी त्याच तोडीने वेगवेगळ्या पद्धतीने आवडत असतात. म्हणून मी पर्टिक्युलर तुम्हाला एक नाही सांगू शकत की माझं हे गाणं फारच मला आवडतं.
मग मी दुसऱ्या गाण्याला तेवढाच वेळ दिला आहे ना. दुसरं गाणं करताना मी त्याच पद्धतीने काम केलं आहे त्याच्यावर. तिसरं गाणं करताना असा मी 500च्या वर पल्ला गाठताना त्याच पद्धतीने मी पुढे सरकत गेले. तर मग त्याच्यामुळे मी वैयक्तिक सांगू शकत नाही, पण तुम्हाला मी एखादं गाणं ऐकवू शकते की जे
की म्हणजे की असं ते कंपोज झाल्याच्या नंतर प्रेक्षकाकडून वा असा.
हां प्रेक्षकाकडून वा असं येतच. आणि पण हे गाणं सांगण्याच्या मागचं म्हणजे उद्दिष्ट असं आहे की हे गाणं रशियाच्या आर्ट गॅलरीमध्ये तिथनं त्यांच्या फेसबुक पेजवरनं रिलीज झालं परत.
अच्छा,
तर ते गाणं मी तुम्हाला एक दोन ओळी ऐकवते. <clears throat> येणार तू सख्या रे, बेचैन आज झाले, येणार तू सख्या रे, बेचैन आज झाले, चाहूल ना आली, चाहूल ना आली, गंधात आज न्हाले, बेचैन आज झाले, येणार तू सख्या रे, बेचैन आज झाले.
वा वा, क्या बात आहे. सुंदर असा तुमचा आवाजही आहे आणि त्याप्रमाणेच म्हणजे की तुम्ही आता ज्याप्रमाणे म्हणलात की रशियाची जी आर्ट गॅलरी आहे त्यांनी आमचं जे गाणं कंपोज केलेलं आहे ते घेऊन म्हणजे की त्यांना संगीतबद्ध ते गाणं करावं लागलं आणि त्यांनी त्यांच्या फेसबुक पेजहून हां
नाही नाही, तसं नाही आहे. हे गाणं ऑलरेडी मी केलं, रिलीज केल्यानंतर त्यांच्या दृष्टीस आलं हे गाणं आणि मग त्यांच्याकडनं मला विचारणा झाली की बाबा हे असं असं आमच्या आर्ट गॅलरीमध्ये हे गाणं आम्ही घ्यावं का, आमच्या फेसबुक पेजवरनं आम्ही हे रिलीज करावं का, माझी मान्यता.
केलंय. अच्छा, आणि आमच्याकडून हां बरं, तेव्हाचे भाव काय होते नेमके
एक समाधान आपण काम केल्याचं, पण कलावंतांनी समाधानी राहू नये, त्यांच्यामध्ये अतृप्तताच असली पाहिजे तरच ती पुढे सरकत जात होतो.
पुढच्या गाण्याचे?
मी आता नाही तिथे झालंय म्हणून मी बसणं हे योग्य नाही, पुरस्कार मिळालाय म्हणून बसणं योग्य नाही.
जबाबदारी वाढ.
जबाबदाऱ्या आपल्या त्या गोष्टीने वाढतात. आज रशियाच्या आर्ट गॅलरीमध्ये गाणं केल्यानंतर मला असं वाटलं पाहिजे की अरे आपली जबाबदारी वाढली.
अगदी तुम्ही जे म्हणजे की इतकी वर्षे जी गाण्यांना कंपोजिंग करता, वेगवेगळी गाणी झाली, तुम्ही सांगितल्याप्रमाणे 500च्या वर आतापर्यंत गाणी झालीत, पण आत्ता म्हणजे की लहानपणापासूनच तुम्ही संगीताची जी आवड आहे ती जोपासली अगदी शाळकरी वयापासूनच ते आत्तापर्यंतचा तुमचा प्रवास जो आहे, मग या प्रवासामधून की नेमकं संगीतामध्ये एवढे आत्ताच्या युग आहे त्या निमित्तानं असा असा बदल व्हायला पाहिजे, काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
नाही, बदल कसं आहे की काळानुरूप तर तुम्हाला ते बदलावंच लागणार.
जेव्हा आपण जगराहाटी आहे, नवीन बदल येणार, नवीन गोष्टी आपल्याला त्या मान्य कराव्या लागणार आणि त्यानुसार आपण चालल्यानंतर सगळ्या गोष्टी छानच आहेत. संगीतात पण वेगवेगळे बदल झालेत. जे पूर्वी संगीत होतं आणि आता शास्त्रीय संगीताचा जो एक भक्कम पाया आज आपल्या संस्कृतीमध्ये आहे, भारतीय संस्कृतीतलं संगीत जे टिकून आहे ते शास्त्रीय संगीतावर टिकून आहे आणि त्याच्यावर ह्या सगळ्या उड्या आपल्या चालू आहेत बाकीच्या. कारण जर तुमचा तो भक्कम पायाच जर पक्का नसेल तर तुम्हाला समोर नाही वाट सरकता येणार.
अगदी.
कारण पुरणाची पोळी करायची असेल तर हरभऱ्याची डाळ शिजली नाही तर तुम्ही पोळी काय करणार? तुम्ही पोळी मऊसूद होण्यासाठी मधली जी प्रोसेस आहे ही प्रोसेस हरभऱ्याच्या डाळीपासून होते हे आपल्याला जोवर कळत नाही तोवर पुरणाची पोळी गोड लागणार नाही खायला.
अगदी. गोड लागणार.
तसंच आहे हे पण, कलेचं पण तसंच आहे की आधी पक्का पाया तुमचा जोवर असत नाही तोवर तुम्ही पुढे सरकू शकत नाही. आणि त्यासाठी मी भाग्यवान आहे, मला फार चांगले गुरु लाभले. Nanded मध्ये मला <coughs> माधवराव कांदळकरांसारखे गुरु लागले की ज्यांनी जे अण्णासाहेब गुंजकरांचे शिष्य, ज्यांनी मराठवाड्यात संगीताची मुहूर्तमेढ रोडली अण्णासाहेब गुंजकरांनी, त्यांचे शिष्य म्हणजे माधवराव कांदळकर, त्यांची मी पहिली शिष्या मुदखेडमधली. त्याच्यानंतर अंबाजोगाईमध्ये मला शिवदास देगलूरकर जे पंडित जसराजींचे शिष्य आहेत तर त्यांच्याकडे माझा काही काळ गेला. आणि त्याच्यानंतर मग माझं गाणं जे सगळं हा जो माझा आज प्रवास सुरू आहे तो एक ख्यातीसिद्ध संगीतकार मुंबई दशरथ पुजारी यांचं शिष्यत्व मला लाभलं आणि हा प्रवास माझा सुरू झाला.
प्रवास.
आणि हा इथवर त्यांच्या आशीर्वादाची किंवा त्यांनी दिलेल्या त्या काय म्हणतो त्या रस्त्यावर मी वाटचाल करते, त्यांनी दिलेल्या रस्त्यावर, म्हणूनच मग हा प्रवास इथपर्यंत सुरू आहे.
रस्ता.
आणि याला गुरुचं पाठबळ लागतं आपल्याला, गुरूंचे आणि कलेविषयी एक प्रेम, गुरूंचा आशीर्वाद घेण्याची ताकद आणि ईश्वराचं कला ही शेवटी ईश्वराकडचीच देण आहे ईश्वराची, तर त्याच्या संयमी प्रेमभाव, आदरभाव.
अगदी. अगदी तुम्ही म्हणालात की आम्हाला गुरु लाभले आणि त्यानंतर त्यांनी दिलेल्या वाटेवर आम्ही चालत गेलो.
हो हो,
मग जो आत्ता म्हणजे की ही Nanded पासूनचा प्रवास म्हणजे की दुष्काळग्रस्तचा भागात आपण राहतो आणि तिथून मुंबईपर्यंतचा प्रवास, हा प्रवास गाठल्याच्या नंतर जे काही आपले गुरु असतात, मग ज्यावेळी तुमचं पहिलं गाणं गुरूंनी ऐकल्याच्या नंतर नेमकं गुरूंचे भाव काय होते आणि काय तेव्हाचे काय प्रसंग होता?
मुंबईपर्यंत. नाही, पुजारी सरांकडे कसं आहे की यांच्याकडे तर मी शास्त्रोक्त शिकले, माधवराव कांजाळकर आणि शिवदास देगलूरकर ह्यांच्याकडे मी शास्त्रोक्त संगीत शिक्षण घेतलं. पण जे मुंबईत जेव्हा दशरथ पुजारी सरांकडे गेले, पण संगीतकार खूप कमी आहेत आणि त्यातल्या त्यात महिला तर नाहीच आहेत.
नाहीच आहेत.
तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की तुझ्यामध्ये तो एक धागा आहे आणि तू त्याला पुढे नेलं, सरकवलं पाहिजेस.
आणि मला आधीच माझ्या घरातच मराठीचे माझे वडील संस्कृत काव्यतीर्थ, माझा भाऊ एक सिद्धहस्त कवी गीतकार दासू वैद्य, माझे वडील आणि भाऊ, आणि घरामध्ये माझ्या कुटुंबातच संस्कृत आणि साहित्य हे घरामध्ये आहेच.
मराठी
त्याच्यामुळे तो एक पिंड कुठेतरी आहेच. लहानपण सगळं त्या देवीचा गोंधळ, जोगवा, मसनजोगी या सगळ्यांच्या
भोवती वावरताना गेले.
भोवती परिवारातच म्हणेन मी, आसपासच्या या सगळ्या लोकांच्या माझ्या सहवासात हे बालपण गेले. त्याचा परिणाम माझ्यावर आहे.
अगदी.
ते त्यांनी पाहिलं आणि मग ते मला नंतर एक एक कविता त्यांच्या रचना सांगत राहिले. मग एक तिथून माझा हा प्रवास असा संगीताचा सुरू झाला. तो संगीतकार म्हणून सुरू झाला आणि मलाही ते आवडायला लागला.
अगदी आज.
वाट ती आवडली मला आणि रस्त्याहून चालणं पण मला फार समाधानकारक वाटतं. त्या काटेकोटी खूप आहेत, अडचणी खूप आहेत, सहज नाही, पण माणसाने ते तुडवून पुढे जाता आलं पाहिजे.
सहज कुठलीच गोष्ट होत. तर अगदी ह्या होत्या ज्या संगीतावर नितांत प्रेम करणाऱ्या आनंदी विकास मॅडम, ज्यांची आज 500हून अधिक जी गाणी आहेत ती कंपोज केलेली आपल्याला पाहायला मिळतात. अशाच आत्तापर्यंत सुद्धा म्हणजे की शाळकरी वयापासनं ते आत्तापर्यंतचा त्यांचा प्रवास हा संगीतामध्ये गेलेला आहे. आणि त्यानंतर आज सुद्धा त्यांची झी मराठी असेल अशा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मला त्यांनी संगीतबद्ध अर्थात कंपोजिंग केलेली गाणी आपल्याला पाहायला मिळतात. आणि मॅडम, आमच्याशी तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल आपले आभार.
खूप धन्यवाद.
धन्यवाद.
मलाही आवडलं, तुम्ही आलात, छान वाटलं.
Thank you.
Thank you.